डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटी बँकेचे शेअर्स विक्री शिबिर व बुद्धिस्ट प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम शुभारंभ. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटी या बँकेचे शेअर्स विक्री व बुद्धिस्ट प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी या बँकेचे शेअर्स विक्री शिबिर व प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाचे शुभारंभ दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत परिसर, नवेगाव बांध येथे करण्यात येणार आले करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अतिथी माननीय सुनील आवळे, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा गोंदिया जिल्हा कमिटी उपाध्यक्ष, माननीय जयेंद्रताई सुखदेवे महासचिव, माननीय देवानंद शहारे सल्लागार, माननीय प्रफुल्ल भालेराव सहसचिव, माननीय शिवदास साखरे तालुकाध्यक्ष, माननीय रामलाल शहारे प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. बँकेचे शेअर्स खरेदी करणारे व बुद्धिस्ट प्रमाणपत्र घेणारे बौद्ध बांधव यांनी कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. शिबिरात उपस्थित मार्गदर्शक यांच्याकडून बौद्ध बांधव व महिलांना बौद्ध बांधवांचे अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी व तथागतांच्या सिद्धांताने वाटचाल करण्यास मार्गदर्शन करण्यात आले. अधिक माहितीकरिता संघटक धनराज राऊत, हेमचंद लांडे यांच्याशी संपर्क साधण्याचा सल्ला देण्यात आला. शिबिराप्रसंगी बहुसंख्येने बौद्ध बांधव व महिला उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.